हॅलो, हाय, मी विजय गारोळे. तुम्हाला एका शेतातील मस्त झाडं कसे लावलेले आहेत ते बघू शकता. माझ्या मागच्या साईडला आहे नारळाचं झाड आणि आंब्याचे झाडं पण लावलेले आहेत. त्या आंब्याच्या झाडाच्या सेंटरमध्ये एक एक नारळाचं झाड लावलेलं आहे. ते पेरूचं झाड पण त्या साईडला लावलेलं आहे. पेरूचं झाड छोटं असतं, त्यामुळे पेरूचं झाड पण लावलेलं आहे. तुम्ही बघू शकता आंब्याचे झाड कसे लावलेले आहेत. एकदम चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे झाडांचं. हे या ठिकाणी बघा, लिंबाचं झाड पण लावलेलं आहे. लिंबाचं झाड त्याच्यामध्ये जेमतेम फक्त 10 फुटाचं अंतर असेल आणि त्याच 10 फुटाच्या अंतरानंतर आंब्याचं झाड आहे आणि त्यात पलीकडल्या साईडला हे 15 फुटाचं अंतर असेल दोन नारळाच्या मधलं आणि त्या साईडलाच आंब्याचं झाड लावलेलं आहे. जेमतेम ते पण 10 फुटाचंच अंतर असेल. आंब्याच्या झाडामध्ये 4 आंब्याच्या झाडामध्ये एक नारळाचं झाड. या ठिकाणी एकदम चांगल्या प्रकारे झाडं लावलेले आहेत आणि त्यांना वातावरण पण सूट चांगलं व्हायला लागलं. तुम्ही बघू शकता किती मस्त बाग फुलली आहे. आता आंब्याचा सीझन आहे, मोहर लागायला चालू झालेला आहे. बघू शकता आंब्याच्या झाडाला मोहर लागतोय आता. प्रकारे खूप चांगल्या प्रकारे शेत आपण डेव्हलप करू शकता. आणि या ठिकाणी गॅप थोडा सुटला आहे, त्याच्यामुळे आता जस्ट याने या ठिकाणी झाड लावलेलं आहे. तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे तुम्ही आपल्याही शेतामध्ये नवीन नवीन प्रयोग करू शकता. जर पाणी जर असेल तर आपल्या शेतामध्ये आपण काही करू शकतो. तुम्ही बघू शकता या ठिकाणी पेरूची झाडं त्याची कटिंग केलेली आहे, जेणेकरून नवीन नवीन फुटवे तुम्ही बघू शकता, नवीन नवीन फुटवेला फुटलेले आहेत. तर हेच फुटव्यापासून एक झाड चांगल्या प्रकारे निर्माण होईल. आणि या झाडामध्ये तुम्हाला एवढं टेम्परेचर मेंटेन करायला भेटेल, त्या टेम्परेचरमध्ये आपण बारीकशी नर्सरी पण उभारू शकतो. या ठिकाणी नर्सरी पण आहे, तुम्ही बघू शकता.
हे बघा आंब्याचं मोहर किती मस्त आलेलं आहे. त्या ठिकाणी लिंबाचे झाड पण आहे. लिंबाचं, आंब्याचं आणि नारळाचं, आणि त्याच्यामध्ये मध्ये हे चंदनाचे झाड पण दिसत आहेत. चंदनाचे झाड पण त्या ठिकाणी लावलेले आहे. जेमतेम 5 फुटावरती चंदनाचं झाड आहे, 5 ते 6 फुटावरती चंदनाचं झाड आहे. या ठिकाणी एक आहे, या एक ठिकाणी एक आहे. या ठिकाणी बघू शकता चंदनाचं झाड किती मोठे मोठे झालेले आहे. नारळाचं झाड पण बघू शकता तुम्ही किती चांगल्या प्रकारे हे वाढलेले आहेत. लिंबाचे झाड पण. आणि या सर्व झाडाच्या मध्ये तुम्ही बघू शकता किती चांगल्या प्रकारे नर्सरी पण लावलेली आहे. नर्सरीमध्ये पेरू आहे, नर्सरीमध्ये पेरू पण आहे. आणि एकदम चांगल्या प्रकारे आपण असं रोपवाटिका पण करू शकतो. हे बघू शकता एका पेरूच्या झाडाला किती मस्त पेरू लागलेले आहेत. हे बघू शकता किती मस्त पेरू लागलेले आहेत. हे पेरूचे झाड बघू शकता किती मस्त पेरू लागले. छोटंसं झाड आहे, जेमतेम 5-10 किलो तर याला पेरू लागलेले आहेत. मोठे मोठे एकदम पेरू आहेत. तुम्ही बघू शकता, तुम्हाला जवळून दाखवतो. हे बघा किती चांगल्या प्रकारे पेरू लागवड झालेली आहे. नारळाचं झाड, त्याच्यामध्ये पेरू. पाणी असेल तर काहीही करू शकतो. निसर्गाची साथ नसेल तरी चालेल, पाणी असेल तर खूप आपला विकास आपण करू शकतो. अशाच प्रकारे आपण आपल्या शेतामध्ये चांगल्या प्रकारे आपण बाग बनवू शकतो. खूप चांगलं नियोजन केलेलं आहे. झाडं लावणं आणि त्याला त्याची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. खूप जण झाडं लावतात, ते म्हणतात वाढत नाहीत, वाढत नाहीत, पण त्याची काळजी घ्यायला पाहिजे, जेणेकरून ते 3-4 वर्ष त्याची काळजी घेतल्यानंतर ते अख्खं आयुष्य ते आपल्याला फळ देतं. ते अख्खं आयुष्य आपल्याला फळ देतं. हे बघा लिंब लागलेले आहेत, किती मस्त लिंबू लागलेला आहे.
एक सीझन लिंबाचं भेटतं, एक सीझन नारळाचं, एक सीझन आपल्याला आंब्याचं भेटतं. आणि सगळ्यात मेन म्हणजे या ठिकाणी चंदनसुद्धा लावलेले आहेत. चंदनसुद्धा तुम्हाला तर माहीतच आहे किती कॉस्टली असतं ते चंदन. चंदनाची बाग असेही त्याला परमिशन घ्यावं लागते आपल्या शेतामध्ये लागवड केली म्हणून. हे बघू शकता त्या साईडला पण चंदन लावलेलं आहे. असा खूप फायदा त्याच्यातून भेटू शकतो, फक्त नियोजन चांगलं करायला पाहिजे असतं. आणि या सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये अशा प्रकारे हे बघू शकता मागच्या साईडला बघता बघताच या ठिकाणी एक मोहळ बसलेला आहे. आणि मधमाशा पालन पण आपण करू शकता. खूप चांगल्या प्रकारे इथे मोहळ बसलेला आहे, बघू शकता. हे खूप चांगल्या प्रकारे नियोजन आहे या बागचं. व्हिडिओ बनवण्याचा हाच उद्देश आहे की अशी बाग जर जागा असेल, पाणी असेल तर बनवायला काही हरकत नाही. आणि त्यांचं शेत संपत आहे आणि त्याच्या साईडला रस्ता आहे, तर त्या साईडच्या रस्त्याने बोराची झाडं, हे बघा बोरं बघा तुम्ही बघू शकता, बोरांची झाडं पण लावलेली आहेत त्यांनी साईडला, जेणेकरून काटेरी झुडूप जर लावलं धुऱ्याच्या साईडनं तर बाहेरून जे काही येणारे आहेत वानर म्हणा काही म्हणा, ते येण्याची टाळाटाळ करतील. याचा असा उद्देश आहे. खूप चांगल्या प्रकारे बाग आहे ही. लिंबाचे झाडं गॅप आहे याच्यामध्ये, लिंबाचं झाड पण खूप मस्त मस्त आलेले आहेत. आंबा बघू शकता, हे आंब्याचं झाड, त्याच्यानंतर लगेच चंदनाचं झाड, त्याच्यानंतर लगेच आंब्याचं झाड आहे. म्हणजे दोन आंब्याच्या झाडामध्ये एक चंदनाचं झाड लावलेलं आहे. खूप चांगला प्रयत्न केलेला आहे. अशाच प्रकारे आपण ही आपल्या शेतामध्ये नवीन नवीन प्रयोग करून चांगले उद्योजक बनू शकता. हॅलो, हाय, मी विजय गारोळे. तुम्हाला एका शेतातील मस्त झाडं कसे लावलेले आहेत ते बघू शकता. माझ्या मागच्या साईडला आहे नारळाचं झाड आणि आंब्याचे झाडं पण लावलेले आहेत. त्या आंब्याच्या झाडाच्या सेंटरमध्ये एक एक नारळाचं झाड लावलेलं आहे. ते पेरूचं झाड पण त्या साईडला लावलेलं आहे. पेरूचं झाड छोटं असतं, त्यामुळे पेरूचं झाड पण लावलेलं आहे.
तुम्ही बघू शकता आंब्याचे झाड कसे लावलेले आहेत. एकदम चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे झाडांचं. हे या ठिकाणी बघा लिंबाचं झाड पण लावलेलं आहे. लिंबाचं झाड त्याच्यामध्ये जेमतेम फक्त 10 फुटाचं अंतर असेल आणि त्याच 10 फुटाच्या अंतरानंतर आंब्याचं झाड आहे आणि त्यात पलीकडल्या साईडला हे 15 फुटाचं अंतर असेल दोन नारळाच्या मधलं आणि त्या साईडलाच आंब्याचं झाड लावलेलं आहे. जेमतेम ते पण 10 फुटाचंच अंतर असेल. आंब्याच्या झाडामध्ये 4 आंब्याच्या झाडामध्ये एक नारळाचं झाड या ठिकाणी एकदम चांगल्या प्रकारे झाडं लावलेले आहेत आणि त्यांना वातावरण पण सूट चांगलं व्हायला लागलं आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त बाग फुलली आहे. आता आंब्याचा सीझन आहे, मोहर लागायला चालू झालेला आहे. बघू शकता आंब्याच्या झाडाला मोहर लागतोय आता. प्रकारे खूप चांगल्या प्रकारे शेत आपण डेव्हलप करू शकता. आणि या ठिकाणी गॅप थोडा सुटला आहे, त्याच्यामुळे आता जस्ट याने या ठिकाणी झाड लावलेलं आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे तुम्ही आपल्या शेतामध्ये नवीन नवीन प्रयोग करू शकता. जर पाणी जर असेल तर आपल्या शेतामध्ये आपण काही करू शकतो. तुम्ही बघू शकता या ठिकाणी पेरूचे झाडं त्याची कटिंग केलेली आहे, जेणेकरून नवीन नवीन फुटवे तुम्ही बघू शकता नवीन नवीन फुटवेला फुटलेले आहेत. तर हेच फुटव्यापासून एक झाड चांगल्या प्रकारे निर्माण होईल. आणि या झाडामध्ये तुम्हाला एवढं टेम्परेचर मेंटेन करायला भेटेल, त्या टेम्परेचरमध्ये आपण बारीकशी नर्सरी पण उभारू शकतो. या ठिकाणी नर्सरी पण आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा आंब्याचं मोहर किती मस्त आलेला आहे. या ठिकाणी लिंबाचं झाड पण आहे, लिंबाचं, आंब्याचं आणि नारळाचं. आणि त्याच्यामध्ये मध्ये हे चंदनाचे झाड पण दिसत आहेत. चंदनाचे झाड पण त्या ठिकाणी लावलेले आहेत. जेमतेम 5 फुटावरती चंदनाचं झाड आहे, 5 ते 6 फुटावरती चंदनाचं झाड आहे. या ठिकाणी एक आहे, या एक ठिकाणी एक आहे. या ठिकाणी बघू शकता चंदनाचं झाड किती मोठे मोठे झालेले आहेत. नारळाचं झाड पण बघू शकता तुम्ही किती चांगल्या प्रकारे हे वाढलेले आहेत, लिंबाचे झाड पण. आणि या सर्व झाडाच्या मध्ये तुम्ही बघू शकता किती चांगल्या प्रकारे नर्सरी पण लावलेली आहे. नर्सरीमध्ये पेरू आहे.
नर्सरीमध्ये पेरू पण आहे आणि एकदम चांगल्या प्रकारे आपण असं रोपवाटप पण करू शकतो. हे बघू शकता एका पेरूच्या झाडाला किती मस्त पेरू लागलेले आहेत. हे बघू शकता किती मस्त पेरू लागलेले आहेत. हे पेरूचे झाड बघू शकता किती मस्त पेरू लागले. छोटंसं झाड आहे, जेमतेम 5-10 किलो तर याला पेरू लागलेले आहेत. मोठे मोठे एकदम पेरू आहेत, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जवळून दाखवतो. हे बघा किती चांगल्या प्रकारे पेरू लागवड झालेली आहे. नारळाचं झाड, त्याच्यामध्ये पेरू. पाणी असेल तर काहीही करू शकतो. निसर्गाची साथ नसेल तरी चालेल, पाणी असेल तर खूप आपला विकास आपण करू शकतो. अशाच प्रकारे आपण आपल्या शेतामध्ये चांगल्या प्रकारे आपण बाग बनवू शकतो. खूप चांगलं नियोजन केलेलं आहे. झाडं लावणं आणि त्याला त्याची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. खूप जण झाडं लावतात, ते म्हणतात वाढत नाहीत वाढत नाहीत, पण त्याची काळजी घ्यायला पाहिजे, जेणेकरून ते 3-4 वर्ष त्याची काळजी घेतल्यानंतर ते अख्खं आयुष्य ते आपल्याला फळ देतं. ते अख्खं आयुष्य आपल्याला फळ देतं. हे बघा लिंब लागलेले आहेत, किती मस्त लिंबू लागलेला आहे. एक सीझन लिंबाचं भेटतं, एक सीझन नारळाचं, एक सीझन आपल्याला आंब्याचं भेटतं. आणि सगळ्यात मेन म्हणजे या ठिकाणी चंदनसुद्धा लावलेले आहेत. चंदनसुद्धा तुम्हाला तर माहीतच आहे किती कॉस्टली असतं ते चंदन. चंदनाची बाग असंही त्याला परमिशन घ्यावं लागते आपल्या शेतामध्ये लागवड केली म्हणून. हे बघू शकता मागच्या साईडला पण चंदन लावलेलं आहे. असा खूप फायदा त्यातून भेटू शकतो, फक्त नियोजन चांगलं करायला पाहिजे असतं. आणि या सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये अशा प्रकारे हे बघू शकता मागच्या साईडला बघता बघताच या ठिकाणी एक मोहळ बसलेला आहे. आणि मधमाशा पालन पण आपण करू शकता. खूप चांगल्या प्रकारे इथे मोहळ बसलेला आहे, बघू शकता.
हे खूप चांगल्या प्रकारे नियोजन आहे या बागचं. व्हिडिओ बनवण्याचा हाच उद्देश आहे की अशी बाग जर जागा असेल, पाणी असेल तर बनवायला काही हरकत नाही. आणि त्यांचं शेत संपत आहे आणि त्याच्या साईडला रस्ता आहे, तर त्या साईडच्या रस्त्याने बोराची झाडं, हे बघा बोरं बघा, तुम्ही बघू शकता बोरांची झाडं पण लावलेली आहेत त्यांनी साईडला, जेणेकरून काटेरी झुडूप जर लावलं धुऱ्याच्या साईडनं तर बाहेरून जे काही येणारे आहेत वानर म्हणा काही म्हणा, ते येण्याची टाळाटाळ करतील. त्याचा असा उद्देश आहे. खूप चांगल्या प्रकारे बाग आहे ही. लिंबाचे झाडं गॅप आहे याच्यामध्ये, लिंबाचे झाड पण खूप मस्त मस्त आलेले आहेत. आंबा बघू शकता, हे आंब्याचं झाड, त्याच्यानंतर लगेच चंदनाचं झाड, त्याच्यानंतर लगेच आंब्याचं झाड आहे. म्हणजे दोन आंब्याच्या झाडामध्ये एक चंदनाचं झाड लावलेलं आहे. खूप चांगला प्रयत्न केलेला आहे. अशाच प्रकारे आपण ही आपल्या शेतामध्ये नवीन नवीन प्रयोग करून चांगले उद्योजक बनू शकता. अशा प्रकारे आपण उत्तम बाग बनवू शकतो. कमी पाण्यामध्ये ठिबकचा वापर करून, जागा असेल तर पाण्याचा वापर करून अशा प्रकारे चांगली माया मागच्या साईडला तुम्ही बघू शकता की चांगल्या प्रकारे बाग भरलेली आहे. फक्त एक वेळेस मेहनत घ्यायची, एक वेळेस इन्व्हेस्टमेंट करायचं आणि लाँग टाईम इन्कम हेच शेतीचं मूलमंत्र आहे. पारंपरिक शेतीपेक्षा काहीतरी वेगळं केलं तर खूप काही फायदा मिळू शकतो, या शेतकऱ्याने दाखवून दिलेला आहे. व्हिडिओ बनवण्याचा एवढाच उद्दिष्ट की ह्या व्हिडिओने एक जरी पाहिलं आणि एकाही शेतकऱ्याला जरी अशी कल्पना सुचली आणि त्याने जरी तो मार्ग स्वीकारला तर खरंच खूप काही फायदा त्या शेतकऱ्याला होऊ शकतो आणि त्या शेतकऱ्याचं बघून अनेक शेतकरी करायची इच्छा निर्माण होते. आणि हा व्हिडिओ नक्की शेअर करा आपल्या फ्रेंडला, कलिगला आणि लाईक करायला विसरू नका. Thank you for watching this video.